वाठोडा शुकलेश्वर येथे भव्य कावड यात्रा उत्साहात. भातकुली भातकुली तालुक्यातील वाठोडा शुकलेश्वर येथील प्रसिद्ध असलेल्या शुक्लेश्वर देवस्थानमध्ये श्रावण महिन्याच्या पहिल्याच सोमवारी श्रावण मास निमित्त भव्य कावड यात्रा काढण्यात आली. ही कावड यात्रा अठ्ठावीस जुलै रोजी सकाळी आठ वाजता संपूर्ण गावामधून वाजत गाजत ओम नमः शिवायच्या गजरामध्ये काढण्यात आली. या कावड यात्रामध्ये लहान चिमुकल्यांसह महिला आणि पुरुष मोठ्या संख्येने सहभागी होते. अखंड शिवलिंग जलाभिषेक भाविक भक्तांनी केला आणि साडे अकरा ज्योतिर्लिंग महादेवाच्या पिंडीला बेलपत्र अर्पण करून महापूजा करण्यात आली. राष्ट्रवादी पक्षाच्या नेत्या सुरेखाताई ठाकरे, संतोष महात्मे यांनी सहपरिवारासह जलाभिषेक करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने महादेवाच्या मंदिरामध्ये सकाळपासूनच भाविकांची श्रावण महिन्यामध्येच तुफान गर्दी उसळली. श्रावण महिना हा चार आठवड्याचा असून दररोज शेकडो भाविकांची शुक्लेश्वर देवस्थानमध्ये दर्शनासाठी लगबग सुरू झाली आहे.